तर नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षणमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता सातवीचा बालभारती हा विषय आहे आणि त्या पुढचा जो धडा आहे तिसरा धडा तोडणी या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय घेऊन आज मी आलेले आहे. तर याच्या आधीचा दुसरा धडा जो आहे स्वप्न विकणारा माणूस याचा स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर अजूनही जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढचे सगळे स्वाध्याय मी अपलोड करणार आहे. तर ते बघण्यासाठी तुम्ही खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी ते स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मग चला आपल्या स्वाध्यायातला पहिला प्रश्न, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न अ, मीराने वसंतला तमसो मा ज्योतिर्गमय चा सांगितलेला अर्थ. याचं उत्तर आहे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंतला तमसो मा ज्योतिर्गमयचा सांगितला. या वाक्याचा अर्थ नीट समजावा म्हणून ती पुढे म्हणाली, तुला संस्कृत मधलं वाक्य वाचता आलं नाही म्हणजे अंधार, अन पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. अशा प्रकारे मीराने वसंतला याचा अर्थ सांगितला. आ, वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ. तर बघूया त्याचं उत्तर. वसंताच्या मनामध्ये शिक्षणाची खूप ओढ होती. पुढे शाळा शिकायची नाही असे त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले होते. त्या दिवशी वसंत उपाशीच झोपला. त्याला रस्त्यावर सापडलेल्या कागदावरचे शब्द वाचता येत नव्हते. ते वाचता यावेत म्हणून त्याने खूप धडपड केली. शेवटी मीराकडून त्याने तो कागद वाचून घेऊन त्यावर लिहिलेल्या ओळीचा अर्थ समजावून घेतला. यावरून आपल्याला वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ समजते.
प्रश्न ई, अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. तर याचं उत्तर, दादांना म्हणजेच वसंतच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंतची मदत हवी होती, म्हणून त्याच्या वडिलांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंतला वाचन करता येत नाही असा या वाक्याचा अर्थ होतो. प्रश्न दुसरा, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. आणि उत्तर, पहिलं, अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? दुसरं, दादा मला साळात कधी धाडणार? तिसरं, ताई मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिहिलंय बघ. चौथं, मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. आणि पाचवं, वसंतनं लगेच मित्रांना गाठलं, आता म्या शाळेला येणार असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. त्यामध्ये अ बैलाचे खाद्य आणि आ शंकूच्या आकाराची झोपडी. तर बघूया त्याचं उत्तर, पाचुंद्यातील सरमड आणि शंकूच्या आकाराची झोपडी साखर शाळा. आता प्रश्न चौथा, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले? सकारण सांगा. उत्तर, वसंत हे पात्र मला या कथेतील खूप आवडले, कारण पहिला म्हणजे वसंतला शिक्षणाची खूप ओढ होती, दुसरा त्याची शिक्षणाची तळमळ मनाला स्पर्श करून जाते आणि तिसरा समोर येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तो कायम तत्पर असतो.
आता विद्यार्थ्यांनो प्रश्न पाचवा, खालील आकृती पूर्ण करा. तर ही आहे आकृती. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले? त्यामध्ये मीरा, वसंत, इतर बायका, दामू आणि तारा. तर मीरा आणि वसंतने झऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायकांनी गाडीजवळ चुली पेटवल्या. तसेच दामूने आपले बैलांना नदीवरून पाणी पाजून आणले आणि तारा भाकरी थापून तव्यावर पिठले टाकली. पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी, जो की खूप खूप इंटरेस्टिंग भाग असतो. तर याच्यामध्ये प्रश्न अ, गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. तर चला आपण आता शब्द कोणता या गटामध्ये बसत नाही तो शोधूयात. पहिला आहे श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. तर यातला गटात न शब्दाना शब्द बस न बसणारा येणार तो आहे गरीब. दुसरा आहे रात्र, निशा, प्रभात, यामिनी. तर यातला प्रभात हा शब्द वेगळा येणार. तिसरा आहे अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहादूर आणि शिक्षित. तर बघा विद्यार्थ्यांनो, यातला येणार शिक्षित. आणि चौथा आहे गवसणे, मिळणे, हरवणे, सापडणे. तर यातला वेगळा शब्द येणार हरवणे. प्रश्न आ, कंसात दिलेल्या वाक्यप्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. पहिलं, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची, आणि पुढे उत्तर बघा, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आभाळ झाली. दुसरं, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या, तर काय उत्तर येणार, आनंदाला पारावार उरला नाही. तिसरा, सिमरन आईला घरातल्या कामांसाठी हातभार लावते. आणि चौथा, रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली.
आता प्रश्न ई, खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा, त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. पर उदाहरणार्थ परप्रांत, तर इथे कसं येणार परभाषा, इथे येणार परदेश, इथे येणार परग्रह आणि इथे येणार परराष्ट्र. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. प्रश्न ई, खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. त्यामध्ये पहिला तांबडं फुटलं म्हणजेच सकाळ झाली. गाडी रुळावर आली म्हणजेच पुन्हा सारे सुरळीत झाले. तिसरं, अंधाराकडून उजेडाकडे म्हणजेच अज्ञानाकडून ज्ञानाकडे. आणि चौथं, चूल शिलगावली म्हणजेच चूल पेटवली. प्रश्न उ, खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. त्यातील पहिला, पोरा मला तरी कुठं वाचता येते. तर याचं उत्तर, पोर मला तरी कुठं वाचता येतंय. दुसरं, अव समदी लेकरं साळला गेलीत आन तुपलं. उत्तर, अगं सगळी मुळे शाळेला गेली आणि तुझं. तिसरा, आता तुम्ही समदीच म्हणत्या तर म्या तरी कशाला आडवा येऊ. तर याचं उत्तर, आता तुम्ही सगळे म्हणताय तर मी तरी कशाला आडवा येऊ. आणि चौथं, आता म्या शाळेला येणार. याचं उत्तर, आता मी शाळेत येणार.
प्रश्न उ, खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. शाळेचा पहिला दिवस, तर त्यामध्ये शाळेची इमारत, नवीन पुस्तकांचा सुगंध, नवीन मित्र, वर्ग शिक्षक आणि आनंद. तर याबद्दल आपण लिहूयात. शाळेचा पहिला दिवस. उन्हाळी सुट्टी संपत आली होती. आता पुढच्या वर्गात जाणार म्हणून मी नवीन वह्या पुस्तके, दप्तर आणि शाळेचा नवीन गणवेश घेतला. शाळेचा पहिला दिवस असल्याने मी लवकर उठलो. सर्व तयारी करून शाळेत निघालो. सरस्वती विद्या मंदिर हे माझ्या शाळेचं नाव आहे. शाळेची इमारत कौलारू आहे. शाळेच्या आजूबाजूचा, या ठिकाणी बाजूचा असा आहे परिसर विविध प्रकारच्या फुलझाडांनी भरलेला आहे. नव्या वर्गात नवीन मित्रांशी ओळख झाली. आमचे वर्ग शिक्षक चांगले आहेत. ते आम्हाला मराठी हा विषय शिकवतात. पहिल्याच दिवशी नव्या पुस्तकांचा सुगंध खूप मस्त काही औरच असतो. आम्ही खेळाच्या तासाला खूप मजा केली. असा हा शाळेचा पहिला दिवस खूप आनंदात गेला. तर बघा, अशा प्रकारे आपण छान याबद्दल संकल्पना म्हणजेच काय सांगितलेलं आहे, भावना, तर भावना व्यक्त केलेली आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.